आज आपण कार्य म्हणजे काय, कार्याचे धनकार्य, ऋणकार्य, शून्य कार्य हे प्रकार पाहणार आहोत. तर बल लावले असता वस्तूचे विस्थापन होत असेल तर त्यास कार्य असे म्हणतात. म्हणजे कार्यासाठी बल आणि त्याद्वारे होणारे विस्थापन महत्त्वाचे आहेत. आता इथे बघा, इथे आकृतीत दाखवलेल्या दिशेने बल लावलेले आहे, परंतु बल लावल्यानंतर बॉक्सचे जे विस्थापन होते ते बलाच्या दिशेने न होता खालच्या दिशेने होते. म्हणजे बल आणि विस्थापन यांच्यामध्ये आपण जर पाहिलं तर इथे काटकोन तयार झालेला आहे. बल लावलेले आहे, विस्थापन झालेले आहे, परंतु ते बलाच्या दिशेने नाही. मग इथे कार्य झालेले आहे का? तर नाही, इथे कार्य झालेले नाही. इथे जे घडलेले कार्य आहे ते शून्य आहे. मग बल लावले असता बलाच्या दिशेने वस्तूचे विस्थापन न होता ते जर खालच्या दिशेने किंवा काटकोनात होत असेल तर घडलेले कार्य शून्य असते. आणि आपण बल लावले आणि बलाच्या दिशेनेच वस्तूचे विस्थापन होत असेल तर ते कार्य मात्र धनकार्य असते. तर असे का, हे आता आपण कार्याचं जे सूत्र आहे तर त्या आधारे सिद्ध करणार आहोत. तर आपल्याला सर्वांना माहिती आहे, आपण कार्याचं सूत्र लिहितो, कार्य बरोबर बल डॉट विस्थापन कॉस थिटा. तर इथे कॉस थिटा काय आहे, तर जे कार्य आहे या कार्यामध्ये बलाचा आणि विस्थापनाचा गुणाकार आहे. आणि इथे आपण जर पाहिलं तर हा जो कॉस थिटा आहे तो लावलेलं बल आणि त्याद्वारे वस्तूचं होणारं जे विस्थापन आहे त्या दोघांमधला जो कोन आहे तो हा थिटा आहे. तर आता आपण बघूया, बल लावलेलं आहे आणि त्याच दिशेनं काय झालेलं आहे, विस्थापन झालेलं आहे. आणि त्याच्यामुळे बल आणि विस्थापन यांच्यामध्ये जो थिटा तयार झालेला आहे, जो कोन तयार झालेला आहे, तर तो आपण पाहतोय तो 0 अंश आहे. मग इथे आपण बघूयात, एक बॉक्स आहे, त्याच्यावर 10 न्यूटन एवढं बल लावलेलं आहे. बॉक्सचं विस्थापन झालेलं आहे, बलाच्या दिशेनेच झालेलं आहे आणि ते आहे 20 मीटर. आणि त्याच्यामुळे बल आणि विस्थापन यांच्यामध्ये जो थिटा तयार झालेला आहे तो 0 अंश आहे. तर चला आपण या ज्या किमती आहेत त्या सूत्रामध्ये टाकूयात. तर कार्याचं सूत्र आपल्याला माहिती आहे, कार्य बरोबर बल डॉट विस्थापन कॉस थिटा. आता इथे बल आहे 10 न्यूटन, विस्थापन झालेलं आहे 20 मीटर आणि इथे जो थिटा तयार झालेला आहे तो 0 अंश आहे. आणि आपल्याला भूमितीमध्ये माहिती आहे कॉस थिटा जो आहे कॉस 0 डिग्री हा नेहमी 1 असतो. मग इथे आपण पाहतोय की इथे जे कार्य घडलेलं आहे ते 200 न्यूटन मीटर घडलेलं आहे. 1 न्यूटन मीटर म्हणजे 1 जूल, म्हणजे इथे जे घडलेलं कार्य आहे ते 200 जूल आहे. म्हणजे बल आणि विस्थापनाची दिशा एकच असेल तर इथे जे घडलेलं कार्य आहे ते धन कार्य आपल्याला दिसते. मग आता दुसरं एक उदाहरण आपण घेऊया, त्याच्यामध्ये बघूयात आपण इथे बल लावलेलं आहे 50 न्यूटन एवढं बल या बॉक्सवर प्रयुक्त केलेलं आहे. परंतु इथे जर पाहिलं तर बॉक्सची विस्थापन जे आहे ते बलाच्या दिशेनं न होता खालच्या दिशेने झालेलं आहे. म्हणजे इथे पाहतोय आपण बल आणि विस्थापन यांच्यामध्ये झालेला जो कोन आहे तर तो 90 अंशाचा आहे. चला तर या किमती आपण पुन्हा एकदा सूत्रामध्ये टाकूया आणि इथे आपण कार्य काढूया. तर इथे बघा जे बल आहे 50 न्यूटन आहे, त्यानंतर झालेलं विस्थापन 30 मीटर आहे आणि तयार झालेला थिटा हा 90 अंश आहे. आणि आपल्याला माहिती आहे कॉस 90 अंश नेहमी 0 असतो आणि म्हणून इथे जे घडलेलं कार्य आहे ते आपण पाहतोय ते 0 न्यूटन मीटर म्हणजे 0 जूल आहे. म्हणजे जर बल आणि विस्थापन यांची दिशा एक नसेल तर घडलेलं कार्य जे आहे ते सूत्राच्या आधारे सुद्धा आपल्याला दिसते 0 आहे. मग ऋण कार्य म्हणजे काय? जर बल आणि विस्थापन यांची दिशा परस्पर विरोधी असेल तर त्यांच्यामध्ये जो थिटा तयार होतोय बघा तो 180 अंश आहे आणि कॉस 180 अंश नेहमी वजा 1 असतो. आणि म्हणून जर आपण पाहिलं तर बलाच्या विरुद्ध दिशेने होणारं जे विस्थापन आहे ते नेहमी आपल्याला ऋण कार्य दाखवतं. आणि इथे पण बघा गुरुत्वीय बलाच्या विरुद्ध दिशेने जर का विस्थापन होत असेल तर आपण पाहतो कार्य नेहमी हे ऋण असतं. तर अशा पद्धतीने आज आपण कार्य आणि कार्याचे धन कार्य, ऋण कार्य आणि शून्य कार्य हे प्रकार पाहिले. धन्यवाद.